बावीस बारा दोन हजार चोवीसचे बाजारभाव गवार पन्नास ते नव्वद रुपये भेंडी तीस ते पन्नास रुपये टोमॅटो पंधरा ते पंचवीस रुपये वाटाणा पन्नास ते सत्तर रुपये घेवडा वीस ते पस्तीस रुपये दोडका तीस ते पन्नास रुपये मिरची पंधरा ते पंचवीस रुपये भोपळा दहा ते वीस रुपये काकडी पंधरा ते तीस रुपये हिरवी काकडी पंधरा ते पंचवीस रुपये फाफडा पंधरा ते तीस रुपये कारले वीस ते चाळीस रुपये डांगर सहा ते बारा रुपये फ्लावर पाच ते दहा रुपये कोबी आठ ते पंधरा रुपये वांगी पंधरा ते पस्तीस रुपये ढोबळी पंधरा ते चाळीस रुपये तोंडली वीस ते चाळीस रुपये शेवगा ऐंशी ते एकशे वीस रुपये चवळीची शेंग वीस ते चाळीस रुपये घोसाळी दहा ते वीस रुपये कोथिंबीर दोन ते सहा रुपये जोडी मेथी तीन ते आठ रुपये जोडी शेपू पाच ते आठ रुपये जोडी पुदिना दोन ते पाच रुपये जोडी बीन्स पस्तीस ते पन्नास रुपये भुईमुख शेंग पन्नास ते सत्तर रुपये गाजर दहा ते वीस रुपये बीट पंधरा ते तीस रुपये डेमसे दहा ते वीस रुपये आले पंधरा ते पस्तीस रुपये भरीत वांगे आठ ते पंचवीस रुपये जळगाव वांगे पंधरा ते पंचवीस रुपये पालक दोन ते सात रुपये जोडी कांदापात पाच ते बारा रुपये जोडी स्वीटकॉन दहा ते सोळा रुपये कलिंगड पाच ते दहा रुपये खरबूज पंधरा ते अठ्ठावीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राइब करा तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा